देखील आम्ही या बऱ्याचशा सिने कलाकारांना मी डबिंग केलेली आहे. आपले जुने कलाकार समजा आपल्या कोकण महोत्सवामध्ये जर आले तर ते आपल्या कोकण महोत्सवाचा आनंद कसा घेतील? माझ्या नजरेमध्ये एक चांगला ॲक्टर आहे, ते म्हणजे सनी देओल. सनी देओल आपल्या कोकण महोत्सवामध्ये जर आले तर ते आपला आनंद कसा घेतील? भाऊजी, ये कैसी बात कर रहे हो तुम? और मैं भी जाऊंगा सानपाड़ा में, क्योंकि मुझे भी हमारे महेश बनकर साहब ने बुलाया है. अगर मैं नहीं जाऊंगा तो खामखा उन लोगों को बुरा लगेगा. और मैं भी जाऊंगा क्योंकि वहां पे तरह तरह के स्टॉल आयोजित किए हैं. मैं भी जाऊंगा, आसमानी झूले में बैठूंगा, चाइनीज मंचूरियन दाबेली खाऊंगा. और क्या खाना है तू? अगर बाबूजी अगर आपको आना है तो आ जाओ, वरना कोई बात नहीं, मैं अकेला चला जाऊंगा. यानंतर गेले आपले काही जुने कलाकार असते तर ते सुद्धा आले असते तर कसं? प्राण साहेब माहिती आहे सगळ्यांना? प्राण शेर खान लगता है नए नए आए हो साहेब, नहीं तो शेर खान को कौन नहीं. हाथ मिला लो साहेब, फिर मत कहना कि माइकल दारू पीकर दंगा करता है. आणि जुने कलाकार अजून म्हणजे ठाकूर संजीव कुमार जर असते तर ते आपल्या भाषेमध्ये कसे बोलायचे? माँ कसम गब्बर ने मेरे हाथ काट दिए, वरना मैं सबसे हाथ मिलाकर जरूर जाता. गब्बर चले जाओ यहाँ से. और मैं आपसे एक बात कहना चाहूँगा, यहाँ पे जो कोकण महोत्सव आयोजित किया है, मैं भी आऊँगा और मेरे रामू काका को भी लेके आऊँगा. तर या ठिकाणी हां एक वादग्रस्त राहिलो, हा दुसरा म्हणजे हा दुसरा घेतो राहिलो. चला, मला प्रत्येक वेळेस विचारतात तो, आता तो आपला नरूचा पिल्लू, ते वर्षा बंगल्यावर आले होते आणि इंग्रजी बोलत होते. याला काय कळतो? अरे हा मला माहिती आहे, याला काहीच कळत नाहीये. अहो मला काय, माझा जर कोणी शिवसैनिक कार्यकर्ता रस्त्यावर काय करत असेल ना दिसेल, त्याला बिनधास्त चोपा, हा माझा आदेश आहे. एवढंच म्हणून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. दादा कोंडके, निळू फुले आणि दादा कोंडके चुकून एका किटी पार्टीमध्ये गेले. दादा कोंडके आणि निळू फुले आपसामध्ये काय संवाद करतात? सर्वात प्रथम दादा कोंडके निळू फुलेला बोलतो, निळू भाऊ, निळू भाऊ, त्या मायला त्या बाईच्या कानामध्ये झुमके ना झुमके कुणी दिले माहिती आहे? कुणी? मी दिले मी. या बाईच्या अंगावर करकरी साडी ती कुणी दिली माहिती आहे? मी दिली मी. हे ऐकून निळू फुले हळू दादांना म्हणतात, अरे दादा, त्या बाईच्या कानातले झुमकं तू दिले बरोबर आहे, त्या बाईच्या अंगावरती करकरी साडी दिली बरोबर आहे, पण दादा तुला हे माहिती का त्या बाईच्या हातामध्ये मूल येतं कुणाचं? म्हणजे काही विनोद असे पण सुद्धा असतात. तर या ठिकाणी अनेक आवाज आहेत, अनेक आवाजाने मी सजवणारच आहे, आता काढत राहू. <laughs> तर या ठिकाणी खरोखर खूप सुंदर प्रतिसाद या ठिकाणी मिळत आहे, चांगलं प्रेम या ठिकाणी मिळत आहे. मी सर्व कार्यकर्ते, मान्यवर पदाधिकारी यांचं मी विशेष आभार मानेन. आम्हा कलावंतांवर हा विश्वास दाखवून या ठिकाणी मला जर दीपक तेंडुलकर जर सपोर्ट करतील, जर येत आहे का नाही? 2 मिनिटं फक्त तुमचा आशीर्वाद माझ्या सोबत पाहिजे. मी आता जसं इंडियाचं गिनीज बुक रेकॉर्ड आहे ना, तसं महाराष्ट्राचं लिमका बुक आहे आणि त्या लिमका बुकमध्ये मी न खोकता न श्वास घेता 41 फिल्म ॲक्टरचे आवाज मी त्या ठिकाणी दर्ज करणार आहे. तर मी ते आवाज आपल्या सेवेसाठी सादर करणार आहे आणि माझा साथ देते. फक्त जोरात बोला, माईक तुमच्याकडे नाही माझ्याकडे, तुम्ही नाही का काढायचे आवाज, आवाज मी करणार, फक्त तुम्ही नावं घ्यायचे, फक्त जोरात बोला म्हणजे मला पण ऐकायला जाईल. तर या ठिकाणी पटापट पटापट प्रत्येक 2 सेकंदला आपण नाव वाचत आहे. चला चला, तुमचा आशीर्वाद आहे का सोबत? थांबा, हा जोरात बोला. हे नाव 2-2 सेकंदला नाव चेंज करत राहा. बाबूजी ये कैसी बात कर रहे हो तुम? और जान से मार डालूंगा उसे. अबे तो अपने लूटा क्या तुम्हें कहा था मेरी किस ए साला, अरे कितनी बार कहा था यार तुमसे. साला बौखला गया पक साला भारत. अरे यार कैसी बात कर रहे हो यार दामोदर भाई, माँ कसम मैं 15 मिनट तक अपने सांस को। देखो बेटा एक बात मैं आपको बता दूं, लो शेरी मैं तुमसे बहुत प्यार करता हूँ यार. बाबू भैया मेरा क्या है, मैं तो अक्षय कुमार हूँ, हमारे खानदान के. चले तुम मुझे भूल जाओ ना सकता. भाई कमाल कर दे आप भी राठौर साहब, अच्छा लगता है. <laughs> तो चली तरह ओ देवी सज्जन आइए खेलते कौन बनेगा? अबे चले को आग कहते, बोझे को राग कहते. अरे मैं तुम्हें अच्छी तरह जानता हूँ, गब्बर ने मेरे हाथ काट दिया वरना माँ कसम मैं सब. राधा हम तुम्हें जानते हैं और बड़ी कमाल करते हो राजेश्वर. ना मुन्ना ना, ये कैसी बात कर रहे हो भाई, कमाल करते हो.
सारा शहर मुझे लॉयन के नाम से जानता है। Very smart boy. बाबू अरे पुष्पा, अरे I hate tears रे. अरे देखो भैया, अरे कोई भी आता है मंदिर का घंटा बजाकर चला जाता है. अबे पागल थोड़ी हूँ. शेर खान लगता है नए नए आए हो साहब, नहीं तो शेर खान को कौन नहीं जानता. ओए भाई, मैं तुम्हें अच्छी तरह जानता हूँ. अरे ओ सांबा, बहुत ही आनंद आया रे. होली कब है, कब है होली? आठो. अरे देखो, मेरा बीजू आएगा और आपसे बदला जरूर देगा. अरे कैसी बात कर रहे तुम? अरे लवली भाई, टाळ्यांचा आवाज. अगर एक गिलास किसी का तोड़ने से गुस्सा कम हो सकता है तो मैं 10 गिलास तोड़ता हूँ. और दिलों में बेताबियां लेके चले हो तो जिंदा हो तुम. अल्लाह, अरे क्या कर रहा है यार? अल्लाह उतरी, अरे क्या कर रहा है, क्या कर रहा है? प्रकाश राज. अरे सिंघम, तू लाया ना तो बुलाएगा, चीटिंग करता तो चीटिंग चीटिंग करता है तो. ऋतिक रोशन है ना? नहीं नहीं, बहुत बड़े साइंटिस्ट वो तारों में लोगों से बातें करते हैं. ये सर्किट, अरे पहले साई बाबा फिर संजू बाबा, समझा क्या? अवश्य क्या सोचा वशा तो अनासर करो यहाँ नहीं है, पारो पूरा चले गए. देखो मेरा साथ, मेरा बेटा बेकसूर है. जय हो राधा माधव. हाँ, मेरे जीवन साथी सपना तुम अच्छी तरह जानते हो मैं तुमसे कितना प्यार करता हूँ. भाई काय लावलं तरी काय? नरेंद्र मोदी आले तो कट करा. आजा आजा, आएगा आता नरेंद्र मोदी. मित्रों, मेरे प्यारे भारतवासियों, मैंने आपसे कहा था, मैंने आपसे कहा था अच्छे दिन लावला आहे गया. हा, तर या ठिकाणी दुसरा आवाज बोला. रामदास या ठिकाणी मला बोलायचं आहे एवढंच बोलून दोन शब्द. जय हिंद, जय महाराष्ट्र. सन्माननीय आदरणीय राजसाहेब ठाकरे, या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक घरात तिची आई, तिची बायको, तिची बहीण, त्याचा मुलगा हाच विचार करतायत, आमचा मुलगा कुठे गेला? तर आया बहिणींना मला एकच सांगायचं, तुमचा मुलगा कुठे नाही तो सानपाडा कोकण महोत्सवाला आलेला आहे. प्रत्येक वेळेस आपण म्हणतो हे मुंबई आपले आपलेच आहे हो. माझा आवाज कानावर हे पडतो आणि कानाखाली हे पडतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. शरद पवार साहेब, उद्धव साहेबांचं शिकतो मी, त्यांचा चालू आहे, प्रॅक्टिस चालू आहे. शरद पवार साहेब, अजित साहेब, आदित्य साहेब आणि उद्धव साहेब शिकतो मी आता, प्रॅक्टिस चालू आहे. हा, प्रॅक्टिस चालू असते ना. तर या ठिकाणी हा शरद पवार साहेब, प्रत्येक वर्षांनी मला या ठिकाणी बोलायचे आहे. ज्यांनी काँग्रेस माझ्यापासून गेलं त्यांनी काँग्रेसचं चिन्ह कोणी हटवू शकले नाही, हा माझा शौच आहे. Thank you, धन्यवाद. अजित पवार, त्यांचा थोडंसं प्रॅक्टिस चालू तरी पण काढतो.
मला सांगायचं एवढंच आहे, आता लोक म्हणतात धरणामध्ये पाणी नाही, त्याला मी तरी काय करणार? पण सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, माझी काँग्रेस आहे आणि माझ्या काकाची सुद्धा काँग्रेस आहे. चला तर एवढं सांगून दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.